संपूर्ण महाराष्ट्रात काल विधानसभा निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये गेल्या निवडणुकीच्या मानाने सहा टक्के मतदान जास्त झाले असून सातारा न्यूजनी घेतलेल्या जाणकारांच्या मतानुसार सातारा जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असाच खरा सामना आहे. आठ विधानसभा मतदारसंघात एकूण एकशे नऊ उमेदवारांचे भवितव्य ईव्हीएम मशीनमध्ये बंद झाले. पाहुयात साताऱ्यात अटीतटीची लढत तसेच वाढलेला टक्का कुणाच्या पत्त्यावर. नमस्कार, मी शिवानी गतपुरे, आपण पाहतात satara news. सातारा जिल्ह्यातील मतदारांनी सरासरी एकाहत्तर पॉईंट त्र्याण्णव टक्के मतदान केले असून सातारा जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघात अटीतटीच्या लढती झाल्याने उमेदवारांच्या हृदयामध्ये धडधड वाढू लागली आहे. विधानसभेला लोकसभेपेक्षा मतांचा टक्का वाढल्याने या वाढीव मतदानाचा फायदा कोणाला होणार हे मात्र दिनांक तेवीस रोजी म्हणजेच निकाला दिवशी स्पष्ट होईल. आठ विधानसभा मतदारसंघात एकूण एकशे नऊ उमेदवारांचे भवितव्य ईव्हीएम मशीनमध्ये बंद झाले. यामध्ये सत्तावन्न अपक्ष उमेदवार असून सातारा, कोरेगाव, माण, फलटण, कराड उत्तर व कराड दक्षिणमध्ये दुरंगी लढती आहेत. तर पाटण व वाई या दोन मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडी व महायुतीमध्ये बंडखोरी झाल्याने अपक्षांनी उमेदवारांची गणिते बिघडवली आहेत. पाहुयात या विधानसभेमधील उमेदवारांचा थोडक्यात आढावा. अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव वाई विधानसभा मतदारसंघातून काय म्हणाले ते. जिल्ह्यात एकाहत्तर टक्के मतदान झाले. गत विधानसभा निवडणुकीत सदुसष्ट टक्के तर गत लोकसभा निवडणुकीत त्रेसष्ट टक्के मतदान झाले होते. आता वाढलेला टक्का कोणाच्या पत्त्यावर पडणार याबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. तसेच सातारमधून खासदार छत्रपती udayanraje भोसले काय म्हणाले ते पाहूयात. सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीचाच आठ उमेदवार निवडून येतील, त्यामुळे महाविकास आघाडीची जादू सातारा जिल्ह्यामध्ये चालणार नाही. तर पाहूयात नक्की काय म्हणाले खासदार छत्रपती udayanraje भोसले.
ऑलरेडी लागल्याच जमा आहे. म्हणजे ह्या काय संपूर्ण या संपूर्ण जिल्ह्यातल्या सगळ्या महायुतीच्या जागांचा निकाल जाग लागल्याच जमा आहे. मला वाटतं की आमदार शिवेंद्रराजे हे सगळ्यात मोठ्या म्हणजे महाराष्ट्रात तरी सगळ्यात मोठ्या मताधिक्याने निवडून यायला काय निवडून येतील.
सातारा विधानसभा मतदारसंघातून शिवेंद्रराजे भोसले म्हणाले, सातारा जिल्ह्यात संपूर्ण कार्यकर्ते माझ्या मतदारसंघामध्ये एकवटलेले आणि माझा विजय विक्रमी मतांनी होईल असा विश्वास शिवेंद्रराजे भोसले यांनी व्यक्त केला आहे. पाहूयात छत्रपती शिवेंद्रराजे भोसले काय म्हणाले ते.
मला माझ्या इथं सातारा जावळीमध्ये शंभर टक्के मला यश मिळणार आहे हे याची मला खात्री आहे.
आठ विधानसभा मतदारसंघाच्या प्रचारासाठी सुषमा अंधारे, उद्धव ठाकरे, संजय राऊत, आदित्यनाथ योगी, eknath shinde, devendra fadanavis, अजित पवार तसेच शरद पवार, अमोल कोल्हे यांच्यासह विविध नेत्यांचे बार उडाले. त्यातील काही सभा रंगल्या तर काही सभांचा फुसका बार निघाला. आठ विधानसभा मतदारसंघामध्ये चुरशीच्या लढती कशा आणि कोणाकोणामध्ये झाल्या ते पाहूया.
फलटणमधून आमदार दीपक चव्हाण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांच्या विरुद्ध सचिन कांबळे पाटील राष्ट्रवादी अजित पवार गट. साताऱ्यामधून आमदार शिवेंद्रराजे भोसले भाजप यांच्या विरुद्ध अमित कदम शिवसेना उबाठा गट. तसेच वाई मतदारसंघामधून आमदार मकरंद पाटील राष्ट्रवादी अजित पवार गट व अरुणादेवी पिसाळ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, तसेच पुरुषोत्तम जाधव अपक्ष उमेदवार होते. कोरेगावमधून आमदार महेश शिंदे शिवसेना शिंदे गट विरुद्ध आमदार शशिकांत शिंदे राष्ट्रवादी शरद पवार गट. मान मतदारसंघातून प्रभाकर घारगे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांच्या विरुद्ध आमदार जयकुमार गोरे भाजपचे उमेदवार होते. तसेच कराड उत्तरमधून आमदार बाळासाहेब पाटील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांच्या विरुद्ध मनोज घोरपडे भाजपचे उमेदवार होते. कराड दक्षिणमधून आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरुद्ध डॉक्टर अतुल भोसले भाजपचे उमेदवार होते. तसेच पाटण मतदारसंघातून मंत्री शंभूराजे देसाई शिवसेना शिंदे गट यांच्या विरुद्ध हर्षद कदम शिवसेना उबाठा गट, तसेच त्यांच्या विरुद्ध सत्यजित पाटणकर अपक्ष उमेदवार होते. तसेच आपण पाहणार आहोत कुठल्या मतदारसंघात किती टक्के मतदान झाले. तर पाहूयात आपण कोणत्या मतदारसंघामध्ये किती टक्के मतदान झाले. फलटण मतदारसंघामध्ये एकाहत्तर पॉईंट आठ टक्के मतदान झाले आहे. वाई मतदारसंघामध्ये सदुसष्ट पॉईंट अठ्ठावन्न टक्के मतदान झाले आहे. तसेच कोरेगाव मतदारसंघामध्ये सत्याहत्तर पॉईंट चौसष्ट टक्के, मानमध्ये एकाहत्तर टक्के, कराड उत्तरमध्ये चौऱ्याहत्तर पॉईंट सदुसष्ट टक्के तर कराड दक्षिणमध्ये शहात्तर पॉईंट सव्वीस टक्के. पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये त्र्याहत्तर पॉईंट पंचवीस टक्के मतदान झाले असून सातारा विधानसभा मतदारसंघामध्ये त्रेसष्ट पॉईंट बावन्न टक्के खऱ्या अर्थाने मतदान झाले आहे. खऱ्या अर्थाने हा जो वाढलेला टक्का आहे तो लाडक्या बहिणींचं वादळ आहे असे जाणकारांचे म्हणणे असून त्यामुळे याचा फायदा नक्की महायुतीला होणार का हेच आता तेवीस तारखेला पाहायला मिळणार आहे. आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.